Ulhasnagar शहरातील मध्यवर्ती पोलीस ठाण्याची मोठी कारवाई. अकरा एप्रिलच्या रात्री बंदोबस्त करत असताना विठ्ठलवाडी स्टेशन परिसरात ॲक्टिवा घेऊन उभा असलेला आकाश प्रेम पंजवानी नामक याच्यावर संशय आला व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून दहा ग्रॅम वजनाची MD पावडर मिळाली असून दुचाकी वाहनासह एकूण एक लाख ब्याण्णव हजार किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. त्यानंतर आकाशला मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सदर अटक आरोपीकडे पोलीस कस्टडी दरम्यान विश्वासात घेऊन कबुली दिली. रोहित गुप्ता उर्फ रवी आणि इतर तिघांकडून सहा किलो ganja जप्त करत एकूण तीन लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला असून हा संपूर्ण अंमली पदार्थ ते विक्री करण्यासाठी बाहेरच्या राज्यातून आणत असल्याचे पोलिसांना सांगितले. पोलीस आयुक्तांनी सखोल चौकशी करण्याचे आदेश देताच सदरच्या प्रकरणात चार आरोपींना अटक केली असता सर्व आरोपींना अठरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून आम्हाला तीस ते चाळीस जण ganja किंवा इतर अंमली पदार्थ सेवन असलेले मिळून आले होते. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त सरांनी आदेश दिले होते की कोण ganja किंवा MD इतर नशिले पदार्थाच्या बाबतीत माहिती काढा. त्यानुसार आमची D B team F A Sawant, Chitnis साहेब यांनी यांना माहिती मिळाली आणि माहितीच्या आधारे आपल्या Ulhasnagar परिसरातून आपल्याला एकूण दोन आरोपी मिळाले होते. त्यात भात सहा सहा किलो ganja होता, ज्याची किंमत बहात्तर हजार होती आणि त्याच्यानंतर आपल्याला एक दहा ग्रॅम MD मिळालं होतं. त्या एम डीमध्ये जी ज्याच्याकडून घेतला ते अजून आम्हाला दोन मिळाले होते. असे तीन एम डीमध्ये आणि एक गांजामध्ये मिळाले आणि गांजामुळे बहात्तर हजार रुपयाचे ganja आहे आणि एम डीमध्ये टोटल तीन लाख अठरा हजार रुपयाचा आपण MD व इतर साहित्य देऊन जप्त केलेलं आहे आणि तीन आरोपींना आपण अटक केलेलं आहे. मला जे ganja विक्री जो मिळालेला आहे व्यक्ती तो बाहेरून ganja आणत होता अशी माहिती मिळते बाहेर राज्यातून, तर त्याबद्दल आमचा शोध सुरू आहे. याच्यामध्ये सोमनाथ धर्मा जो ganja विक्री करणारा आहे त्याचं नाव आहे सोमनाथ धर्मा सो सोनवणे आणि जो MD मिळालेला आहे त्या एम डीमध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्या तीन आरोपीचे नाव आहेत आकाश प्रेम पंजवाणी, आकाश प्रेम पंजवाणी, रोहित अशो अशोक कुमार गुप्ता आणि समीर जेठा खत्री अशी हे तीन आरोपींची तीन आरोपी एम डीमध्ये आणि एक आरोपी गांजामध्ये असे चार नाव आहेत. MD ए साधारणतः त्याची एक लाख रुपये किंमत आहे, दहा ग्रॅम आहे आणि तो Ulhasnagar परिसरातून जप्त केला.